नवापूर विधानसभा मतदारसंघाचा निकालाचे अपडेट चौथ्या आणि पाचव्या फेरीचे एकत्र देत आहोत. चौथ्या फेरीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार भरत माणिकराव गावित यांना सात हजार आठशे अठ्ठावीस मतं मिळालेली आहे. काँग्रेसचे उमेदवार आमदार शिरीषकुमार नाईक यांना पंधरा हजार आठशे तेरा मतं मिळालेली आहे. अपक्ष उमेदवार शरद गावित यांना चौदा हजार पाचशे त्रेपन्न मतं मिळालेली आहे. चौथ्या फेरीमध्ये एक हजार दोनशे साठ मतांचा लीड काँग्रेस उमेदवार शिरीषकुमार नाईक यांना मिळालेला आहे. त्यानंतर पाचवी फेरी आहे. पाचवी फेरीची आपल्याकडे प्राथमिक माहिती आलेली आहे. पाचव्या फेरीमध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार भरत माणिकराव गावित यांना सातशे सतरा मतं मिळालेली आहे. शिरीषकुमार नाईक काँग्रेसचे उमेदवार यांना तीन हजार सहाशे सहासष्ट मतं मिळालेली आहेत. अपक्ष उमेदवार शरद गावित यांना चार हजार सहाशे चौतीस मतं मिळालेली आहे. पाचव्या फेरीमध्ये आमदार शिरीषकुमार नाईक एकशे साठ मतांनी आघाडीवर दिसून येत आहे. लवकरच तुम्हाला सहावी फेरीचा निकाल देण्यात येईल. Nilesh Patil, Navapur express news, Navapur.